नमस्कार, मी akshata बाबर तुमचं स्वागत करते अशोक बाबर अँड फॅमिली या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे काकडीचं धोंडस. त्याला कोण सांजन म्हणतं, कोण टोपातलं म्हणतं. तर धोंडासला लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. ही आहे काकडी, त्याला ना कोकणात तवसं पण म्हणतात. आता माझी आई गावावरून आली ना, तिने या काकड्या सगळ्या आणल्यात. ही बरीच मोठी काकडी होती आणि त्यात ना ह्या अशा बिया पण असतात, त्या बिया आपल्याला घ्यायच्या नाही आहेत, पण त्या काढाव्या लागतील. हा आहे गव्हाचा रवा. कोण उकड्या तांदळाची भरड काढून त्याचाही करतं, कोण साधा आपला रवा असतो त्याचाही बनवतं. तर मी तुम्हाला या गव्हाचा रवा आहे त्याचं दाखवणार आहे. हे गूळ, खोबरं, काजू, वेलची, जिरं आणि बदामाचे तुकडे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं ना, ही काकडी त्याचं मी ऑलरेडी ना बारीक किसून घेतली आहे. आणि ना अशा त्याच्या बिया निघतात, त्या काढून घ्यायच्या. ह्याचं हे पाणी आपल्याला घ्यायचं आहे, पण ह्या बिया काढल्या आहेत मी त्यातल्या. तर चला आता मी तुम्हाला पुढे काय करायचं ते दाखवते. आता मी गॅस चालू केला आहे. मग अशी मी तुम्हाला सांगायला विसरली, तूप लागेल आपल्याला हा रवा भाजून घ्यायला. मी तूप टाकलंय. तूप जरा चांगलं गरम होऊ द्या. तर आपण हा रवा घालून घेऊया त्यात. आणि हा ना चांगला भाजायचा, म्हणजे असं ना फुलतो तो, सफेद होणार म्हणजे आपल्याला कळणार की तो फुललाय आणि भाजलाय चांगला. आणि जास्त फास्ट गॅस नाही करायचा, बारीक गॅसवर ना हा भाजायचा. आता आपला बऱ्यापैकी रवा चांगला भाजलाय. तर त्याआधी आपण ना काय करूया माहिती आहे बघा, हे जिरं आणि मगाशी जी मी तुम्हाला वेलची दाखवली ना, ती आता बारीक करून घेऊया. आणि नंतर ही बारीक झाली ना की मी हे खोबरं आणि ही थोडीशी हळद ही पण यात टाकून हे बारीक करून घेणार आहे. तर मी तुम्हाला हे बारीक करून झाल्यावर दाखवते. आपला रवा पण चांगला भाजला आहे. मी थोडा वेळ गॅस बंद करते आणि इथे मी ना काकडी गरम करत ठेवले.
त्यातच आपण हे खोबरं, वेलची आणि जिरं जे वाटून घेतलेलं ते टाकते मी आत. बारीक केलेला गूळ, तुम्हाला जसं गोड कमी जास्त कसं हवं ना तसं. आमच्याकडे जरा जास्तच गोड खातात सगळेजण. आता हा चांगला गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे आणि चांगलं शिजलं पाहिजे हे काकडी. आपल्याला गूळ वितळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे आणि चांगला उकळ आला पाहिजे त्याला, काकडी पण चांगली शिजली पाहिजे त्यात. आणि ना आमच्या कोकणात ना गणपतीला हे खूप म्हणजे घरोघरी बनलं जातं. हे बघा आता याला ना चांगला उकळ येतोय. हे अजून एक 2 मिनटं ठेवूया. आणि त्यात हे बघा आता मी बदाम घातले, काजू. गावाला ना काय काय जण शेंगदाणे पण घालतात, शेंगदाण्याने पण चांगली चव येते. तर हे काय आता हे आपलं झालंय, ह्याला आता चांगला उकळ आलाय आणि मी इथे गॅसही चालू केलाय. आपल्याला ना ह्या रसातच ना हा रवा शिजवायचा आहे चांगला. मी गॅस बंद करते आणि थोडं सावकाशच ओतायचं कारण ना हे अंगावर उडतं थोडं. आता याला ना बारीक गॅसवर ना चांगलं शिजवून घ्यायचंय. ह्याला कमीत कमी ना अर्धा तास तरी शिजायला लागेल. आपण काय करूया आता, ह्याच्यावरनं झाकण ठेवू आणि एक 10 मिनिटानंतर पुन्हा पाहू.
आता आपण बघूया कितपत शिजला आहे तो आपला धोंडास. हे बघा, पाणी पण बऱ्यापैकीच आटलं आहे. आता ना आपल्याला हे एकदम मंद गॅसवर 20 मिनटं तरी ठेवावी लागेल. हे बघा. चला आता बघूया आपण आपला धोंडस झालाय का रेडी. खरंच खूप छान दिसतोय पण, आणि सुगंध तर एवढा सुंदर येतोय ना. आता ना हा असा प्लेन करून घ्यायचा. आता ह्याला हे असं आपण प्लेन करूया आणि थोडा वेळ ना थंड व्हायला ठेवूया. चला आता आपला धोंडास तयार झालाय. मी तुम्हाला त्याचे ना पीस करून दाखवते. हे ना ढोकळ्यासारखे पीस करायचे. हे बघा, हा आता हे बघा मी असे पीस करून घेतलेत आणि खरंच खूप स्पंजी झालेत. हा आता कसा वाटला तुम्हाला आमचा हा धोंडास, मालवणी स्पेशल धोंडासचा व्हिडिओ? हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye.